नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. पॉडकास्ट सुरू करण्यापूर्वी मला एक गोष्ट इथे मेन्शन करायची आहे की बऱ्याच वेळेला मला कॉमेंट्स येतात की ताई कोणावर पॉडकास्ट आहे, कोणावर आहे, प्लीज सांग ना, काही कळलं नाही कोणावर पॉडकास्ट आहे. त्यानंतर तू मेन्शन करत जा प्रत्येक पॉडकास्टच्या आधी, सुरुवातीला सांगत जा की कोणाबद्दल आहे वगैरे. तर ते इनडायरेक्टली मी सांगतेच. आता ज्या लोकांना ते नावं माहिती आहेत आपल्या कॅरेक्टर्सची ते लोकं समजून जातात, बट अदर दॅन that ज्यांना माहिती नाही आहे त्यांना मी पुन्हा एकदा सांगते, प्लीज थंबनेल आणि टायटल जे असतं, थंबनेलच्या खाली टायटल आपण लिहितो ना, प्रत्येक पॉडकास्टचं एक टायटल असतं, ते टायटल तुम्ही चेक करत जा. त्या टायटलवरून तुम्हाला कळेल की पॉडकास्ट कोणाबद्दल आहे. ठीक आहे, तर प्रत्येक वेळेला ते नका विचारत जाऊ की कोणाबद्दल आहे, कोणाबद्दल आहे. वन्स इन अ वाईल ठीक आहे, बट टायटल चेक केल्यावरही म्हणजे मी असं रिप्लाय करते की प्लीज चेक the title, तरीही लोकं म्हणतात की नाही समजत आहे कोणावर आहे. तर मग अशक्य आहे, कारण का टायटलमध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं असतं. जर तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला समजेल. मग कदाचित असं असू शकतं की तुम्हाला ते कॅरेक्टरच माहिती नसेल, तुम्ही कधी त्याचे व्लॉग्स बघितले नसाल किंवा कधी तुम्हाला माहितीच नसेल की कोण आहेत ते, त्यामुळे तुम्हाला कळत नाही की म्हणजे कोणाबद्दल मी बोलते आहे, त्यामुळे तुम्ही रिलेट करू शकत नाही. तर मग त्याला काहीच ऑप्शन नाही आहे जर तुम्हाला ते कॅरेक्टर माहिती नसेल तर. पण जे पण आहे, ज्या व्यक्तीबद्दल, ज्या कॅरेक्टरबद्दल मी बोलत असते ते त्याचं नाव मी नेहमी मेन्शन करते, तर तुम्ही एकदा चेक करून घेत जा. एवढंच मला तुम्हाला रिक्वेस्ट करायची होती. चला तर मग आजचं पॉडकास्ट सुरू करूया. आजचं पॉडकास्ट मी बऱ्याच दिवसांनी म्हणजे ह्या कॅरेक्टरवर करते आणि इतकं म्हणजे मला असं रिग्रेट वाटलं की इतके पायलअप झालं ना वर्क माझं आणि इतकं म्हणजे बघावं लागलं आणि सगळे पॉईंट्स काढावे लागले, मग खूप तरी अर्धे व्हिडिओज मी सोडून दिले. तर आता ठरवलं आहे की मॅक्सिमम 3-4 व्हिडिओज नंतर तरी एक पॉडकास्ट आलंच पाहिजे, नाहीतर मग ते खूप पायलअप होतं आणि मग त्याची लिंक लागत नाही आणि सगळा रस निघून जातो त्या गोष्टीमधला. तर सॉरी फॉर that. तर आजचा आपला पॉडकास्ट असणार आहे मैं चमन, आपल्या चमनवर. तर आजच्या आपल्या पॉडकास्टची सुरुवात होणार आहे बाटिकच्या बड्डे वीकपासनं, कारण ह्यांचे तर बड्डेचे वीकच वीक असतात ना, सगळ्यांच्या बड्डेचे वीकच साजरे होतात. आधी त्या शल्याणीचा बड्डेचा वीक साजरा, नंतर चमनचा बड्डे वीक झाला, त्याच्यानंतर झाकुलीचे तर दर महिन्याला असतात ते तर आहेच, आणि आता बाटिकचा बड्डे वीक. आता त्याच्या आधीही काही व्हिडिओज आहेत, जसं की त्याची भाची वगैरे आलेली ते सगळं, ते पण आपण हळूहळू कवर करू. पण आजचं आपण मेनली बाटिकच्या बड्डे वीकबद्दल आपण थोडंसं बोलणार आहोत. बाटिकच्या बड्डेच्या दिवशी जेव्हा रात्री केक आणला तेव्हा चमन म्हणतो की ह्याला कळायला लागल्यापासनं पहिलाच बड्डे आहे. मला आधी वाटलं की बाटिकबद्दलच बोलतोय की काय, नंतर कळलं की तो तर झाकुलीबद्दल बोलतोय की झाकुलीला कळायला लागल्यापासनं त्यामधला हा कोणाचा तरी पहिलाच बड्डे आहे. बरं झालं बाबा तू क्लिअर केलंस, नाहीतर तो काय बाटिक झाकुलीपेक्षा कमी आहे का लाडोबा. मला वाटतं 1-2 वर्षामध्ये ती झाकुली मॅच्युअर होईल, तिला पण समजायला लागलं, पण या बाटिकला कधी समजणार काय माहिती. किती वेळा ते केक आणायचे रे बाबा रे बाबा. तो रात्री केक, मग दिवसा परत 2 केक, त्याच्यानंतर गिफ्ट घ्यायला गेले तिकडे परत केक, त्यांनी पण केक मागवला, केकच केक, इतके केक कसे खाता रे बाबा तुम्ही. बाटिकच्या बायकोने बाटिकला स्पेशल गिफ्ट दिलं ऑन डिमांड, काय तर बाईक. आणि वर तोंड करून सांगतात की काय तो चालणार नाही, थोडे दिवस आता नव्याचे 9 दिवस 4 दिवस चालवेल, नंतर तिला कवर चढवून साईडला पडून राहील ती. अशी आमच्याकडे किती बाईक आहेत, 1 बाईक, 2 बाईक, 3 बाईक, 4 बाईक, 5 बाईक, आता ही 5वी बाईक. ह्या आधीही त्याने सांगितले की आमच्याकडे दरवर्षी म्हणे नवीन कार घेतो आम्ही. आता ही आमची कितवी कार आहे ते आपण असंच मोजून दाखवल्या होत्या कार्स. टू that जेव्हा आईबरोबर उभा होता चमन, तेव्हा चमन जुनी आठवण सांगत होता. जेव्हा मी फर्स्ट टाईम बाईक घेतली तेव्हा हीच बाईक होती. माझे बाबा फार खुश झाले होते. माझ्याकडे तेवढा पगार पण नव्हता, तेवढे पैसे पण नव्हते, आमची परिस्थिती फार हालाखीची होती, तरी पण मी घेतली ती बाईक. माझ्या पगाराचा अर्धा तर EMIच जायचा. आणि तीच बाईक आज परत आली आहे. एवढं भारी वाटतंय आणि खरंच म्हणजे खूप ऑसम फिलिंग आहे, खूप छान वाटतंय. काय म्हणते, जर तुझी एवढी हलाखीची परिस्थिती होती तर मग काय गरज आहे ना उगाचच एवढे पैसे वगैरे घालून बाईक वाईक घेण्याचा. काहीतरी दुसरं केलं असतंस, काहीतरी सेव्ह केलं असतंस, तेव्हा कसली गरज होती, त्याच्यामध्ये पैसे घातले असतेस नाही का. आणि मग लग्न झाल्यानंतर असं काय झालं, काय लॉटरी लागली का तुला की एकदम दरवर्षी नवीन नवीन गाड्याच उडवू लागलास तू? आणि आज बघता बघता 5-5 6-6 बाईक आणि असं पडल्यात बिडल्यात, एवढी बोलण्याची तुझी मजल गाठली आहेस. ये कहाँ से आता है सब, हमें भी तो बताओ, राज थोडा हमारे साथ भी शेअर करो. मुळात तर तुला फकाफक कॅमेरा मारण्याशिवाय दुसरं काय जमत नाही. तर आता आम्ही असं समजू का की ही सगळी मौज मजा बायकोच्या जीवावर चालली आहे? आणि त्या बाटिकच्या बायकोने त्याला बाईक घेऊन दिली जिची किंमत लाखांमध्ये असेल. एवढा पैसा कुठून आला बरं तिच्याकडे? ती तर म्हणे अंगणवाडी शिक्षिका आहे नाही का? आणि मागे तर काय उपोषणाला वगैरे बसले होते, स्ट्राईक केला होता, पगारवाढ पाहिजे, आणि तू पण अगदी म्हणजे काकुळतीला येऊन असा चेहरा एकदम गरिबासारखा करून लोकांना सांगत होता की अंगणवाडी शिक्षिकांना सपोर्ट करा, त्यांना डिझर्विंग पगार मिळत नाही, जे त्या डिझर्व करतात तर त्यांच्यासाठी काहीतरी करा, काही तुमच्याकडनं शक्य होत असेल तर त्यांना त्यांची पगारवाढ ही झालीच पाहिजे वगैरे. तर इतकी तिची परिस्थिती खराब आहे आणि काय 2-5 हजार पगार मिळतो, तर एवढी लाखाची बाईक कशी काय बरं अफोर्ड केली तिने? आणि कितीही म्हटलं तरी पण आता बायको नाही तर आईने तरी औक्षण करायचं होतं. आता बायकोने गिफ्ट दिलं म्हटल्यावरती बायकोचाच खरा हक्क होता, पण बायकोने तो हक्क आईला दिला तर म्हणजे सासूला दिला स्वतःच्या, तर ते पण आपण मान्य करू, चला ठीक आहे, आईचा लाडका बाटिक म्हणून आईने औक्षण केलं. पण बंजिता, तिला का बरं मान मिळाला तो? कोण बरं, का बरं? म्हणजे हे पण बंजिताच्या मेहरबानीने झालंय का? आणि उपकारादाखल तिला तो मान मिळाला औक्षण करण्याचा. आता don't tell me की हे काहीतरी आमच्या फॅमिलीमधला आहे, आम्ही आमच्यामध्ये असंच आहे, आम्हाला त्याचं काही वाटत नाही, आम्ही स्वइच्छेने तिला दिलं वगैरे. अरे तिला दिलं तर मग आईला नाही तो मान द्यावासा वाटला. माल है भाई सब गोलमाल है, गोलमाल गोलमाल गोलमाल, सीधे रस्ते की ये टेढ़ी ही चाल है, सीधे रस्ते की ये टेढ़ी ही चाल है, गोलमाल है भाई सब गोलमाल है. परत प्रत्येक वेळेला कोणाला बड्डे म्हटलं की इथे फिरायला घेऊन जातो, तिथे फिरायला घेऊन जातो, माझ्याकडनं स्पॉन्सर, माझ्याकडनं मजा, तुझ्याकडनं बिजाकडनं काय नाही. सगळे ते प्रमोशनचं लाटतो तिकडे, आपल्या फॅमिलीला घुसवतो. आणि ते दोन नमुने तुझे स्टाफ ते तर आहेतच फुकट चंबू तुमच्याबरोबर. त्यांना ना घर ना दार ना पोर ना बाळ, जिथे तुम्ही जाल तिथे मागून मागून येतात. जहाँ दादाजी बोलेंगे वहाँ मैं चलूंगा, जहाँ मॅडम जी बोलेंगी वहाँ मैं चलूंगा. अगदी तुम्ही ठाण्याला गेलात तर ते पण तिकडेच 24/7 पडीक असतात. हा कसला जॉब बाबा घरदार सोडून बसण्याचा. तर ते प्रमोशन पण कुठून येतं आणि मग ते आपल्या फॅमिलीला वगैरे तिथे कसं काय एन्जॉय करवायचं, कसं काय बहती गंगा में हात धो लेने का, वो कोई तुमसे सीखे. मस्त बायकोच्या मेहरबानीवर मज्जाने लाईफ. आणि तो चुनील तो तर बापरे भाज्यांना तर असा हात लावतो आणि असं तोंड करतो की जसं काय काहीतरी घाणच बघितलं. मी शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही खाते, तरी पण मी हे समजू शकते की चला बाबा एखादा पूर्ण प्युअर व्हेजिटेरियन असेल, शाकाहार करणारा माणूस असेल, त्याने एखादी नॉनव्हेज गोष्ट बघितली, कारण ती कोणाचं तरी हाडामासापासून बनलेली असते, तर ते बघितलं आणि त्याला ते खावंसं नाही वाटत आहे किंवा हात लावायला किंवा कसं तरी वाटतं, किळस वाटते किंवा काहीतरी असं वाटतं, ते आपण समजू शकतो. पण व्हेजला बघून असा हात न लावणारा किंवा असे एक्सप्रेशन देणारा आणि काहीतरी विचित्रच बघितलं आणि काहीतरी घाण आहे असं वागणारा मनुष्य मी पहिल्यांदाच बघितला. आणि तू काय एवढं त्याचं कौतुक दाखवतो? ते लाड, तर हे नाही खात तर ते नाही खात, त्याला भाज्या दिसल्या नाही पाहिजेत, नाही दिसल्या तर तो बरोबर खातो. कशाला? त्याच्या घरी तरी सकाळ संध्याकाळ नॉनव्हेज बनतं का विचारा. एवढंच जर त्याची एकदम चांगली परिस्थिती होती ना, ते कशाला पडीक असतो तो? चांगलं काम काहीतरी केलं असतं ना आयुष्यात. आणि बापरे किती खायचं किती खायचं, यांच्या पण खाण्यापिण्याला काय पारावारच नाही. 5-6 वेगवेगळे स्टार्टरच मागवले, त्याच्यानंतर 4 वेगवेगळ्या भाज्या. दुसऱ्या दिवशी तर ती कुठली तरी जंगली थाळीच घेतली एवढी, ज्याच्यामध्ये लेगपीसच लेगपीस, मटणाचे लेगपीस, त्याच्यानंतर लॉलीपॉप, चिकनचे लेगपीस, तंदुरीमध्ये लेगपीस, म्हणजे लेगपीस थाळी. हे काय माणसं आहे की कोण तुम्ही, बकासुरात की राक्षसात काय आहात काय? मटण खाण्याचा कंटाळा पण कसा येत नाही मला तेच कळत नाही. हा पूर्ण वीक नुसता मटण मटण मटण. ते ठाण्याला गेले, तिकडे पण त्या मावशीला बोलवून तिच्याकडनं मटण करून घेतलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या मावशीकडे गेले, दुसऱ्याच दिवशी लगेच परत तिच्याकडे जाऊन पण मटणवर ताव मारला. परत त्याच्या आधी बाटिकच्या बड्डेच्या वेळेला तिथे पण चिकन मटण तेच चापलं. किती ते किती खायचं शी. आणि बाटिकचं बड्डे गिफ्ट ऐकलं का? थायलंडला नेणार म्हणे. त्याची खूप इच्छा होती, त्याला मित्रांबरोबर थायलंडला जायचं होतं, तर ती इच्छा आम्ही आता पूर्ण करणार आहोत. अरे ह्याच्यामध्ये गिफ्ट काय आहे, तुमचं स्वतःचंच तर आहे. टूर कंपनी, टूर निघाली, टूर टूर टूर. आणि भाऊ पण एकदम दिसतो तितका साधा नाही हा. एकतर छोट्याला थायलंडला जायची फार इच्छा होती, ते मित्रांबरोबर जायचं होतं त्याला. समज रे मंडळी, समज रे. सगळं काही सोडून फक्त आणि फक्त थायलंडलाच जायची इच्छा होती. असं काय आहे बाबा थायलंडला?
कहीं जो मैं सोच रही हूँ कहीं वो तुम भी तो नहीं सोच रहे? भावड्या पण आपला चमन पण काय कमीच नाही हा, एकदम भावाची सेटिंग लावली आहे. बघितलं का शल्याणीला कसं कलटवलं? तेवढे पासपोर्ट नाही ना, नाही तर तुला पण घेऊन गेलो असतो. मुळात शल्याणीचा पासपोर्ट येण्याच्या आधीच तर भावाला ही ट्रिप करवायची होती. अगेन मंडळी, समज रहे ना, समज रहे ना? तर मग काय ह्याला माहिती नव्हतं का तिचा पासपोर्ट नाही आहे? आधीच सगळं सोय केली असती ना. जेव्हा आपल्या मातोश्रींचा पासपोर्ट काढला तेव्हाच त्या दोघींचा पण काढला असता, झाकुलीचा आणि शल्याणीचा. पण हे पुढचं प्लॅनिंग डोक्यात होतं. आता निघेल एकदा ही ट्रिप झाली ना, बाटिकचे मजे मजे झाले ना, त्याच्यानंतर शल्याणीचा पासपोर्ट निघेल. शल्याणी कितनी बोली रे तू. त्यानंतर बाटिकचा बड्डे संपतो ना संपतो तोच मातोश्रींचा बड्डे आला. मातोश्री म्हणतात माझा खरा बड्डे वेगळा आहे, खोटा बड्डे वेगळा आहे. हा जो आहे 1 तारखेचा तो माझा खोटा बड्डे आहे आणि खरा बड्डे कधीतरी काहीतरी 17-18 जूनला आहे. आता बाबा तो परत करू नकोस वेगळा आणि सेलिब्रेट म्हणजे झालं. आता झाला ना सप्ताह दोघांच्या बड्डेचा, तेवढा बस झाला. आता झाकुलीचे आणि किती बड्डे व्लॉग काढतोय ते आता बघायचं आहे. आणि बाय the way, ते नाश्त्याला जे बनवलं होतं ना त्याला फ्रेंच टोस्ट असं म्हणतात. नाही बहुतेक तुला माहिती नाही ना म्हणून सांगितलं, कारण तू बोलत होता ह्याला काहीतरी ब्रेड एग असं काहीतरी म्हणतात, तर त्याला ब्रेड एग नाही फ्रेंच टोस्ट असं म्हणतात. आणि काय माझ्या आईला ना सगळी मुलं सारखीच, सुना पण सारख्याच, आमच्यामध्ये काही भेदभाव नाही आहे. जरी तुम्ही अशा कमेंट केल्या ना तरी आम्हाला काही फरक पडत नाही आहे. अरे बाबा, जर तुला फरक नाही पडत तर कशाला बोलून दाखवतो त्या मावशीसारखा? ती पण अशीच, मला फरक नाही पडत, मला फरक नाही पडत. अरे हो, तिचा पण आज बड्डे आहे नाही का, हॅपी बड्डे मावशी. हां, तर तेच म्हणत होती की ती पण अशीच बोलते, मला फरक नाही पडत, मी इग्नोर करते, पण नंतर परत माती खाते. तसेच तू आहेस, मला फरक नाही पडत, मला फरक नाही पडत. मग त्या मावशीचा आधार घेऊन तिला बोलायला लागतं, असं असतं का गं मावशी, तू तुझ्या दोन्ही मुलांवर सारखंच प्रेम करते ना, तू तुझ्या दोन्ही सुनांवर पण सारखंच प्रेम करते ना, असा भेदभाव असतो का? असं आमच्यामध्ये नाही आहे, पण तुम्हाला जर वाटत असेल तर आम्ही काय नाही करू शकत, आणि तुम्हाला जरी वाटत असेल तरी आम्हाला काही फरक पडत नाही. फरक नाही पडत ना, मग गप्प बसायचं, उगाचच चपड चपड नाही करायची. हे तू चप्पड चप्पड करतो ना त्याच्यावरनंच कळतं आम्हाला की तुला खरंच किती फरक पडतो आणि किती नाही ते. चपडा गंजू कुठला. मावशी मला थोडीशी सॉर्टेड वाटलेली, पण तिचं पण काहीतरी अजब गजबच आहे, नुसतं शो ऑफ आहे. बडी बडी बाते आणि वडापाव खाते. म्हणजे वडापाव माझा पण फेवरेट आहे, पण मिसळपावच्या ठिकाणी जाऊन काहीतरी वेगळं खायचं म्हणून या मॅडमने तिकडे वडा सांबार आणि वडा चटणी तेच ऑर्डर केलं की आता मिसळ खाण्याची वेळ नाही आहे म्हणून आपण ना काहीतरी वेगळं ऑर्डर करूया. ऑर्डर करून करून काय केलं, वडा सांबार आणि चटणी वडा. आणि नंतर परत फिरून झाल्यावरती घरी जाताना परत वडापाव उचलले त्या गजानन वडापावकडनं. अरे मिसळ खाण्याचा काय टाईम असतो की का त्या टाईमला मिसळ नव्हते खाऊ शकत तुम्ही, तर तुम्ही वडा सांबार खाऊ शकता, तर मिसळपाव का नाही? काय लॉजिक आहे याच्यामध्ये? बरं तिथे तुम्ही खाल्लं ते खाल्लं, मग परत ते वडापाव कशाला घ्यायचे? मग काहीतरी वेगळं घ्यायचं ना. अख्खा दिवस नुसतं वडा खाऊन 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 आहे ना वड्यासारखे झालेत तुम्ही. नंतर मावशीबाईंनी काय पोहे बनवले, पोह्याची रेसिपी पण आपल्याबरोबर शेअर केली. त्या पोह्यामध्ये ना हिंग ना मोहरी ना जिरा ना काय, डायरेक्ट कांदा मिरची कढीपत्ता झोकून दिला. ते दिसायला पण काही बरोबर दिसत नव्हते. आता खरंच कसे झाले होते ते त्यांचं त्यांनाच माहीत. त्या दिवशी दुपारी पण मटण खाल्लं, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण मटण खाल्लं आणि परत परतीच्या प्रवासाला बांगडा आणि गावठी कोंबडीची थाळी मागवली, दोन्ही गरम. एवढ्या गरमीमध्ये असे गरम पदार्थ खाल्लात तर काय होणार रे बाबा तुमचा फराफरा आणि टराटरा. आता काय बाबा एकदम स्वतःला केसरी वीणा वर्ल्डशी कम्पेअर करायला लागले, ऐकत नाही बाबा. हा, ते पण पाटील, आम्ही पण पाटील, ते पण आमच्याच बाजूच्याच जिल्ह्यातले आहेत, त्यामुळे त्यांना जसं सपोर्ट केलं, त्यांना जसं पोचवलं, म्हणजे पुढे पोचवलं, पुढे घेऊन गेलात, एवढं नामांकित कंपनीचा दर्जा दिला, तसं आम्हाला पण भरभरून प्रेम द्या, आम्हाला पण मदत करा, आमच्या कंपनीला पण पुढे न्या. व्हेरी चलाक ब्रो, you very चलाक. तर चमन, तेच काही दिवसापासनाचे माझे काही प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नांची जरा उत्तरं मिळाली असती तर बरं वाटलं असतं. जसं की तू लव्ह स्टोरी शेअर करणार होता तुमची, ती तू अजूनपर्यंत नाही केलीस. त्याच्यानंतर शल्याणीचा पगार वाढ झाली का आणि तिने कसं काय एवढी पल्सर अफोर्ड केली, बँकॉकला बाटिकला एकटं एकटंच का जायचं आहे, शल्याणीला त्याने का कटवलं, असे अनेक प्रश्न माझ्या आणि माझ्या मंडळींच्या डोक्यात आहेत. मेरे सवालों का जवाब दो, दो ना. असं तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. खरं तर इतका बोर आहे ना, ह्याचं पॉडकास्ट करणं पण मला कंटाळवाणं वाटतं. हा इतका कंटाळवाणा आहे की ह्याच्या व्लॉगमध्ये, चालू व्लॉगमध्ये ह्याच्या बायकोलाच जांभया येतात, तीच याला कंटाळली आहे, तर माझी काय व्यथा. बरेच दिवस झाले आपला चमनवरती पॉडकास्ट आला नव्हता. अजून बरंच काही आहे जे मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. हा एक छोटासा क्विक अपडेट पॉडकास्ट तुम्ही म्हणू शकता की थोडंसं मी क्लिअर केलं आहे आपला बॅकलॉग. अजून याच्यावरती पॉडकास्ट तुम्हाला आवडतील का मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तर मग आपण मोर रेग्युलरली पॉडकास्ट अपलोड करण्याचा प्रयत्न करू. आजचं पॉडकास्ट सध्या इथेच थांबवते. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.